नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहोत मराठी व्याकरण. चला तर बघूया मराठी व्याकरणाचा पहिला घटक varnvichar. वर्ण म्हणजे काय? तर बोलताना निघणाऱ्या मूळ ध्वनीला वर्ण असे म्हणतात. ज्या शब्दांचे पृथक्करण होत नाही त्यास वर्ण असे म्हणतात. मराठी भाषेत एकूण अठ्ठेचाळीस वर्ण आहेत. क्ष व ज्ञ ही संयुक्त वर्ण आहेत. वर्णाचे एकूण तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार स्वर. स्वर एकूण बारा आहेत. दुसरा प्रकार स्वरादी. स्वरादी एकूण दोन आहेत. आणि तिसरा प्रकार व्यंजने. व्यंजने चौतीस आहेत. पहिला प्रकार स्वर बघूयात. ज्या वर्णांचा उच्चार मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता केला जातो त्यांना स्वर असे म्हणतात. एकूण स्वर बारा आहेत. स्वर बघूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ हे एकूण बारा स्वर आहेत. स्वरांचे प्रकार बघूया. अ उच्चारावरून स्वराचे प्रकार. ऱ्हस्व स्वर व दीर्घ स्वर. ऱ्हस्व स्वर पाच आहेत आणि दीर्घ स्वर तीन आहेत. ऱ्हस्व स्वर. ऱ्हस्व स्वर म्हणजे काय ते बघूया. ज्या वर्णांचा उच्चार करण्यासाठी कमी कालावधी लागतो त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, इ, उ, ऋ, ऋ हे ऱ्हस्व स्वर आहेत. आता बघूयात दीर्घ स्वर म्हणजे काय. ज्या वर्णांचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागतो त्यांना दीर्घ स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ आ, इ, उ हे दीर्घ स्वर आहेत. ब उच्चार स्थानावरून स्वराचे प्रकार बघूया. पहिला प्रकार आहे सजातीय स्वर, दुसरा प्रकार आहे विजातीय स्वर व तिसरा प्रकार आहे संयुक्त स्वर.
चला बघूया पहिला प्रकार सजातीय स्वर म्हणजे काय. एकाच उच्चार स्थानावरून उच्चारल्या जाणाऱ्या वर्णांना सजातीय स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई, उ, ऊ. विजातीय स्वर म्हणजे काय बघूया. भिन्न उच्चार स्थानावरून उच्चारल्या जाणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, इ, ई, उ, उ, आ इत्यादी. आता तिसरा प्रकार बघूया, संयुक्त स्वर म्हणजे काय. दोन स्वर एकत्र येऊन संयुक्त स्वर बनतात. उदाहरणार्थ अ अधिक उ बरोबर ओ, आ अधिक उ बरोबर औ. आता पुढील प्रकार बघतोय आपण वर्णांचा. यापूर्वी स्वर बघितलाय, आता दुसरा प्रकार बघतोय आपण स्वरादी. ज्या वर्णांच्या आधी स्वराचा उच्चार करावा लागतो त्यांना स्वरादी असे म्हणतात. अ व आहा हे दोन स्वरादी आहेत. तिसरा वर्णांचा प्रकार बघतोय आपण व्यंजन. ज्या वर्णांचा उच्चार स्वराचे साह्य घेऊन करावा लागतो त्यांना व्यंजन असे म्हणतात. marathi varnmaleतील क, ख, ग, घ इत्यादी पासून ळ पर्यंतचे सर्व वर्ण व्यंजने आहेत. उच्चारावरून व्यंजन प्रकार बघतोय आपण, त्याचे प्रकार बघूयात. स्पर्श व्यंजने, अर्धस्वर व्यंजने, ऊष्म व्यंजने, महाप्राण व्यंजने आणि शेवटचा प्रकार स्वतंत्र व्यंजने. हे उच्चारावरून व्यंजनाचे प्रकार आहेत. उच्चारावरून व्यंजनाचे जे प्रकार आहेत त्यातील पहिला प्रकार आहे स्पर्श व्यंजन. स्पर्श व्यंजनाचे प्रकार बघूयात. कठोर व्यंजने, मृदू व्यंजने, अनुनासिके हे तीन प्रकार आहेत. क पासून प पर्यंतच्या वर्गातील पहिली दोन अक्षरे कठोर व्यंजने आहेत, मधली दोन अक्षरे मृदू व्यंजने आहेत आणि शेवटचं जे अक्षर आहे ते अनुनासिके आहेत. उदाहरणार्थ पहिल्या गटातील क ख कठोर व्यंजने, ग घ मृदू व्यंजने आणि अंग हे अनुनासिके आहे.
आता व्यंजनाचे इतर प्रकार बघूया. अर्धस्वर व्यंजने आहेत. य, र, ल, व ही अर्धस्वर व्यंजने आहेत. तिसरा प्रकार बघूया उष्म व्यंजने. श, श, स ही उष्म व्यंजने आहेत. आणि चौथा प्रकार बघूया महाप्राण व्यंजने. ह हे महाप्राण व्यंजन आहे. आणि शेवटचा प्रकार आहे स्वतंत्र व्यंजने. ळ हे स्वतंत्र व्यंजन आहे. उच्चार स्थानावरून वर्ण प्रकार बघूयात. पहिला प्रकार आहे कंठ्य वर्ण, दुसरा आहे तालव्य वर्ण, तिसरा प्रकार आहे दंत तालव्य वर्ण, चौथा प्रकार आहे मूर्धन्य वर्ण, पाचवा प्रकार आहे दंत्य वर्ण आणि शेवटचा सहावा प्रकार आहे ओष्ठ्य वर्ण. हे उच्चार स्थानावरून वर्ण प्रकार पडतात. पहिला प्रकार बघूया कंठ्य वर्ण. ज्या वर्णांचा उच्चार कंठातून केला जातो त्यांना कंठ्य वर्ण असे म्हणतात. उदाहरणार्थ क, ख, ग, घ, ड, ह, अ, आ. दुसरा प्रकार तालव्य वर्ण. ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श टाळूला होतो त्यांना तालव्य वर्ण असे म्हणतात. उदाहरणार्थ च, छ, ज, झ, इ, ई. व्यंजनास ये जोडून उच्चार करायचा आहे तेव्हा ते तालव्य वर्ण आहेत. तिसरा प्रकार दंत तालव्य वर्ण. ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श दातामागील टाळूला होतो तेव्हा त्यांना दंत तालव्य वर्ण असे म्हणतात. उदाहरणार्थ च, छ, ज, झ. यावेळेस व्यंजनास अ जोडून उच्चार करायचा आहे. चौथा प्रकार मूर्धन्य वर्ण. ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श कठोर व कोमल टाळू यामधील भागास होतो तेव्हा त्यांना मूर्धन्य वर्ण असे म्हणतात. उदाहरणार्थ ट, ठ, ड, ढ, न, र, श, क व ऋ. पाचवा प्रकार बघतोय दंत्य वर्ण. ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श दाताच्या मागील भागास होतो त्यांना दंत्य वर्ण असे म्हणतात. उदाहरणार्थ त, थ, द, ध, न, ल, स, ऋ. शेवटचा प्रकार बघतोय ओष्ठ्य वर्ण. ज्या वर्णांचा उच्चार करताना ओठांचा स्पर्श होतो त्यांना ओष्ठ्य वर्ण असे म्हणतात. उदाहरणार्थ प, फ, ब, भ, म, उ.